अठ्याहत्तर होते.
उधारी बंद केलं होतं पीने का कबर नहीं जाता. त्यांना फक्त आता झालं का चार वाजता.
आम्हाला साठ रुपये तुमच्याकडं तुमच्याकडं साठ.
हा बस.
बस तुम्हाला तेवढं कमी वाटते, पण आम्हाला तेवढं किती जास्त वाटते.
बघा आता साठ म्हणजे जेबमध्ये हो, काय नाही.
फक्त साठ.
अय, तुम्हाला चहा पाहिजे का?
हा.
अहो, मग बोला की, नुसतं कसं काय बघून गेला?
सिगरेट द्या.
एक मीठा ले जा.
चौऱ्याहत्तर रुपये. पाणी बिनी बाटलीतलं पेतच नाही आता, बंद केलं का काय?
सबसे
मी आहे का इथं?
काय आहे?
कुठं मी काल संध्याकाळी गाडी भरून गेलो, सकाळी अकरा वाजता बारा वाजता गाडी खाली केली.
हम्म. नाही नाही, पहिलं कसं बाटलीतलं पाणी बिणी प्यायचं पूर्ण, जरा पाणी ऊन दिलं काय प्यायचं?
नाही नाही, पाणी का मला थंड पाण्याच्यावर जमत पण नाही. हा.
आहे का काय नाही.
नाही की ठेवलाय.
लयच अर्जंट आहे का?
गाडी आहे का?
दोनच गरम.
चलन बना क्या?
मी येतो घेऊन तिथं.
नहीं
कशाला एवढं लांब?
देखो तो वो नहीं देखो ना, बन गया,
आपल्याकडं काय नाही तसं.
लेके रखा है, नहीं बनाया.
सध्याला घेऊन जातात की वाट्याला.
बनाया है.
तुझा तुझा
नहीं लिया है यार, बनाया नहीं.
सचिन काही रखलो मित्र आहे.
क्या नाम इसका? बने
जवळ जाऊन सचिन. सचिन सचिन मिळालं की बस.
हेलो सचिन भाई, बैठो.
हा बाय, आहे ना.
बोल.
संध्याकाळी किती असतात घरी?
तुम्ही
व्हिडिओ कॉलिंगवरती बात करताय?
नाही नाही, लाईव्ह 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 चालू केलं आताच.
अच्छा भाई,
चार डबे संध्याकाळी पेकर साहेबाला तर.
मात्रेला पन्नास रुपये दिलो तरी पण गाडी भरली नाही बरोबर.
हा इथनंच बनवू, तिथं आणि जाऊन चहा बनवता, दिवसभर इथं करा का तिथं
किती टन आलं?
सदोतीस सातशे
करा, काय करत
चालान बना है आज.
माझ मेरा भी उतना ही है.
ते भाजी बिजी काय लागली तर मी थोडी तिथं
मेरा चौंतीस है.
तुमचं जास्त भरला
तुम्ही तिथला मला गॅस संपवायचे, लय दिवस भरून आणला
सुका माल आहे ना हो थोडा.
तुम्ही कुठं भरले?
नाही.
तिथंच भरलं.
हम्म, एकदा भरून गॅस
तुम्हारा कितना?
माझं छत्तीस आहे.
काही टेन्शन नाही राहत.
सही है.
छत्तीस सातशे खाली माल माल गाडी के साथ में सत्तेचाळीस सातशे.
आमचं सदोतीस सातशे मतलब अडतीस आलं जास्त.
माझं सदतीस झालं.
आणखी टाकत होतं तर एकोणचाळीस येतो.
माझ्यात पण अजून टाकलं तर चाळीस बसला असतो.
खूप आगे थोडा खाली है, उसको डाल दो.
तसं तुम्हाला सांगू का, म्हातारीला येत नाहीत गाड्या भरता, पहिली मेन बात. त्याच जागेवर हंबीर मामा जर असता ना चाळीस टन आला असता.
काय अजून मग मला त्याला पन्नास रुपये द्यायला कोण परवडतो बरे माणूस
आणि हंबीर मामा पद्धतशीर गाडी भरतो.
लई भरते.
गाडीतून एक असा हे पडणार नाही गाडी, एवढा हंबीर मागून दोन्ही साईडनं एकदम परफेक्ट, आणि वाटणार पण नाही गाडीला मुंडा मारला.
मात्र इथं कुठं ऐकणार नाही बरं का तुम्ही, उलट जास्त करणार. इकडे टाक म्हणलं का तिकडे नाही टाकणार, दुसरीकडे टाकणार.
तुम्हाला ते काय ऐकत नाही, तुम्हाला सांगतो. तुम्ही काय करताय, तिकडे ताडपत्री टाकत नाही, गाड्या घेऊन डायरेक्ट वरती येतात आणि ह्यांच्यात कोणी बाहेर आला, हे झालं, निदर्शनात आलं, मुंडा मार, त्याची फाईन कापतात.
काय म्हणते?
आपल्यामुळे त्याला नुकसान आहे. आता मी काय करतो, मुंडा मारतो पण ताडपत्री मी तिकडून टाकतो. ताडपत्री टाकून येऊनच गाडी घेऊन वरती. मला कोणी बघितली तर नाही एवढा मुंडा, ताडपत्रीमुळे मुंडा दिसत नाही. ताडपत्री घेऊन मुंडा दिसता नाही.
हम्म, असं म्हणून सांगा पाहिजे ना त्यांना. मी त्याला बोललो तारपत्री चालता इथे काय रे
त्याला अजून बोलला असता ना टाक तरी मग आपल्या गाडीत टाकलं असतं.
चालू ये अभी त्रास भेटला देतो देतो.
त्या त्यांना लय वेळा आपल्याबद्दल हे केले, त्याला माहीत आहे त्या माझ्या गाडीला कोण काय बोलत नाही. ते त्याला पण माहिती आहे. दररोजची गाडी आली तरी तीन हजार रुपये कापले त्याची.
काय कापाय बिपाय नाही,
हा फाईन बसला त्याला, पण त्यातले अं, सा- पाचशे रुपये लागले फाईन.
काय फाईन बटा नाही उगं बोलले,
हम्म?
उगं बोलला असं.
अहो हे तुम्हाला वाटतंय हो.
मात्र विचारा काय विचार, आम्ही विचारलं नाही बोललं.
हा मा विचारा ना, विचारा तो काय मायकाला नाही म्हणून सांगतोय. हा दुनियाभरच्या शिव्या खातो त्या लोक. काम क आणि त्याच्यासारखं काम कोण करत पण नाही.
काम करतोय,
काम भरपूर करते ते, पण त्याला दिमाग नाही कसं काम करावं, काय काय हे करावं.
विमान मिलेगा ना.
हम्म.
मन मिलेगा सब कुछ मिलेगा.
मौसी, वो पच्चीस वाला विमान
मुकेश भाईला चहा द्या.
मुकेश भाई चाय पियेंगे, बीड़ी पियेंगे, सिगरेट
नहीं
काय काय
पियेंगे?
मामी जी
काय
किधर बोला है?
मेरा है, किसका है?
हाँ
हाँ, विमान दे दो.
नंबर देखो है ना.
हो थांबा, तुम्ही जाणार नाही तर मला इंजिन करून तुम्हाला मी जाऊन गाडी चालू करू.
एक का गया उधर कदम साहब पास है।
गाव बोल का म्हणला मी मी तर इथं आलो ना.
माल है कि नहीं है? नहीं।
अभी तो सात आठ गाड़ी आया है, देखेंगे क्या होता है. रहेगा तो करने का अपने.
मामी जी मिस्टर किधर गए?
तर बात गए.
हाँ?
आप ही लोग भेजते हैं किधर भी और है नहीं.
अरे नहीं महाराज, आप ही है ना, आप भी मामी का सपोर्ट कर रहे हैं।
<laughs> हाँ.
हाँ
अरे मुकेश,
ये लोग को सब मालूम रहता है किधर गया किधर नहीं,
ए मुकेश,
हाँ
पूछना चाहिए ना.
किधर मामा किधर
वही ना, हम हम खुद पूछ रहे हैं, देखिए
हाय
सगळं माहिती असतंय, आपण खुलासा काढायला याचा इथं मग काय म्हणते काय नाही आम्हाला.
S A W N T hi Sawant सब
धरा का पहिलं ते उचला, झाडून काढलं एक तर मी माझं पाय दुखतोय.
कुठे बाहेर कचरा कचरा पडला सगळा.
उचला पहिलं ते बघा बरं कसं आहे का बरं तापवर
मी वन भाऊ लाईक डन भाऊ, thank you.
का कसं आहे आहे का ह्यात पाहिजे.
Yashraj gamer welcome,
जल्दी
उधर दिया ना उसको मैं सिगरेट नहीं खाएगा नहीं था उसको दूसरी बार.
खूप खूप स्वागत आहे आपलं.
आप लेके जाइएगा.
हाँ, वो उसको तेल की नहीं चलती. अरे, बहुत अलग अलग सबका नखरा है, क्या बताओ.
कौन नहीं खाता? तेल का खा खाता नहीं आदमी.
तेल का नहीं चाहिए.
अरे क्या धंधा, हम लोग तेल वाला ही खाते हैं.
सबको अलग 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 नखरे देखना पड़ता है इधर. कोई बोलता है काला चाय बनाओ, कोई बोलता है शक्कर का बनाओ, कोई बोलता है बिन शक्कर का बनाओ, कोई बोलता है कम शक्कर का बनाओ. हाँ.
क्या दुनिया है. कोई ज्यादा खा के खुश है, कोई कम खा के खुश है.
सपना आहे. हाय, कैसे हो आप लोग?
मौसी, चाय है?
बैठो.
हाँ.
आए आए, बैठो.
हाँ तो.
कालची फेक I D होती. यशराज गेमर, हा तो धमक्या देतो असंच म्हणून. फेक I डीवरून येतात असे असे खूप लोक धमक्या देतात फेक I डीवरून. या आधीच्या व्हिडिओमध्ये पण त्या असंच धमक्या देत होता, मी नाही घाबरलो. मी त्याला बोललो, तू मुख्यमंत्री असू दे, नाहीतर गृहमंत्री असू दे, नाहीतर प्रधानमंत्री असू दे, नाहीतर पोलीस अधीक्षक असू दे, कोणी असू दे, बोललो मला काही घेणं नाही. बोललो माझा विषय काय आहे, मी त्या विषयावर बोलणार. मला आर्टिकल एकोणीसने स्वतं स्वातंत्र्य दिलेलं आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. तर तो बोलतो कसला अधिकार, कसलं काय, असं तसं. <laughs>
आता मंडे फिर बीबी के लेके आएगा.
हाँ.
हाँ.
आहे का भाऊ?
हाँ.
अरे अरे, फिर वो लेना पड़ेगा उसको. हाँ?
रूम है शायद ना.
कौन सी?
रूम है.
कौन सी उसकी?
हाँ.
पहली वाली.
बी बी बेसिक
पुरानी.
जाणार आहे का भाऊ? हा, जाऊ ना. बिलकुल बिलकुल. हा तेच ना, भीती कशाची बाळगायची? आपल्याला संविधानाने अधिकार दिलेले आहेत. त्यांचं कामच आहे वर्चस्ववाद्यांचं हिंसा करून, डिवाइड करून रूल करणे, त्यांचा उद्देश आहे.
पर आता बहुत लोग हो गए ना.
आपल्याला माहिती आहे
तर भिंजे इंजे ना.
खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय.
संविधानाची स्टडी चालू आहे वाटते. हां, थोडा अभ्यास म्हणजे कसं वाच वाचन पा पाहिजे थोडंसं. आता मला थोडीशी माहिती आहे ई व्ही एम मशीनच्या संदर्भात, मते चोरीच्या संदर्भात, Article sixty one A people republic representation people act sixty one capital A काय सांगतं, P people representation people act fifty nine काय सांगतं, ते बॅलेट पेपरवरच घे मतदान घेणे बंधनकारक आहे. संविधानामध्ये अशी कुठेही ई व्ही एमची तरतूद नाही आहे. ई व्ही एम मशीनची कुठेही तरतूद नाही. आता चांदूरला, गड चांदूरला ई व्ही एम मशीन फोडले, ते ते दुसऱ्या एका मतदाराने काय केलं, त्यांनी मतदान केलं, ते बी जे पीलाच गेलं सगळं, तर ते त्यांनी मशीनच फोडून टाकली. तर हे मशीन फोडली. मी तर मी तर म्हणतोय ज्या लोकांनी या डोक्या यांच्या डोक्यावर मशीन फोडायला पाहिजेत. मी असे व्हिडिओ आधी सुद्धा बनवलेले आहेत. ई व्ही एम मशीन या मतचोरांच्या डोक्यावर फोडल्या पाहिजेत तोपर्यंत जोपर्यंत मशीनचा चुराडा होत नाही. म्हणजे कोर्टामध्ये आपण काय सांगू की आम्ही मशीनचा चुरा करायला सांगितला होता यांच्या डोक्यावर. <laughs> म्हणजे ना रहेगा बास ना रहेगा बासरी, असं जनआंदोलन करायला पाहिजे. सुभाषचंद्र बोस काय म्हणाले की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. महात्मा गांधीजींनी चले जावचं आंदोलन केलं होतं तेव्हा हे गोरे इंग्रज पळून गेले. तसंच आज काळ्या इंग्रजांना पळवून लावण्यासाठी राष्ट्रव्यापी जनआंदोलन करावं लागेल. हे काळे इंग्रज खूपच माजलेत. घरोघरी संविधान पोहोचले नाही. तेच ना, आपण काय, आपण गरीब असल्यामुळे आपले लोक जे खरे छत्रपती शिवराय, फुले शाहू, आंबेडकरवादी जे खरे जे आहेत, जे विज्ञानवादी तर्कवादी लोक आहेत, ते खूप गरीब आहेत. त्यांच्या आर्थिक खूप मोठे प्रश्न आहेत, त्याच्यामुळे त्यांना कुटुंब सांभाळत प्रसार प्रचार करणे खूप अवघड जातं. आणि चोरांकडे खूप मोठी धनदौलत असल्यामुळे ते खोटा प्रचार रेटून करतात.
मामा कहाँ गए हो?
खाना.
असा प्रश्न आहे ना. इमानदार लोकांकडे पैसा कमी आहे, त्यांच्यामुळे त्याच्यामुळे त्यांना खऱ्या विचारांचा प्रसार प्रचार करण्यासाठी वेळ मिळत नाही, कमी वेळ मिळतो. आणि जे खोटे लोक प्रचार करतात त्यांच्याकडे हरामाची संपत्ती असल्यामुळे ते अपप्रचार करतात, कन्फ्युजन निर्माण करतात समाजामध्ये.
त्याच्यामुळे आपण घरोघरी संविधानाचे विचार पोहोचू शकलेलो नाही आहेत. आणि जे बुद्धिजीवी आहेत, असं नाही की बुद्धिजीवी करत नाही, ते पण खूप मोठा प्रयत्न करतात बिचारे. त्यांच्या जीवावर आजपर्यंत समाज एवढा जागृत झालेला आहे. समाजामधले जे बुद्धिजीवी आहेत त्यांच्यामुळेच आज S C, S T, O B C, minority, Maratha जागृत झालेले आहेत. नाहीतर त्यांनी काहीच कार्य नसतं केलं तर जागृती नसती झाली. आज एवढी जागृती आहे प्रचंड, याला कारण आहे आपल्या समाजामधले S C, S T, O B C, minority, Maratha समाजामधले जे बुद्धिजीवी आहेत, जे छत्रपती शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांना मानतात, लोकशाहीला मानतात, संविधानाला मानतात, अशा लोकांनी रात्रंदिवस प्रयत्न केले, जागृती केली, म्हणून आज समाज जागृत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही जागृती आपल्या बुद्धिजीवी समाजाचीच देण आहे.
मला फोन करायला वेळ नाही.
जसं कांशीराम साहेब आहेत, जसे दीना भानाजी आहेत, जसे डी के खापर्डे साहेब आहेत, असे प्रचंड अधिकाऱ्यांनी समाजामध्ये प्रसार प्रचार केलेला आहे.
ती गाडी कुणाला आहे झालं नाही.
मी असे काही उदाहरणं देऊ शकतो तुम्हाला की एक वामन मेश्राम साहेब आहेत, ते उदाहरण सांगायचे. डी के खापर्डे लोकांकडे जायचे, अधिकाऱ्यांकडं, त्यांना कन्व्हिन्स करायचे, त्यांना सांगायचे आपल्याला फुले शाहू आंबेडकरांचं आंदोलन चालवायचं आहे, फुले शाहू आंबेडकरांचं अर्धा पूर्ण राहिलेलं कार्य पूर्ण करायचं आहे. तर लोक म्हणायचे मी प्रयत्न मी अभ्यास केला, मी साहेब झालो, मी स्वतः अभ्यास केला, मी परीक्षा दिली, मी मेहनत केली, मी परीक्षा दिली, मी साहेब झालो, असे सांगायचे. तेव्हा डी के खापर्डे त्या अधिकाऱ्याला म्हणायचे, मला हे सांग, तू साहेब झाला, तू परीक्षा दिली, तू रात्रंदिवस अभ्यास केला, तू परीक्षा दिली म्हणून तू साहेब झाला, मग तुझ्या बापाचा बाप का साहेब नाही झाला आणि तूच कसा काय साहेब झाला? याच्यावर ती लोक ती लोक अनुत्तर व्हायचे, याच्या याच्यावर त्यांच्याकडे उत्तरच नसायचं, त्यांच्याकडे काहीच उत्तर नसायचं यावर. मग यावर ते डी के खापर्डे साहेब म्हणायचे, तू यासाठी साहेब झालास कारण संविधानाने तुला अधिकार दिले, बाबासाहेब आंबेडकरांनी तुला शिक्षणाचे अधिकार दिलेत, म्हणून तू आज साहेब झालास आणि म्हणून आपण पे बॅक टू सोसायटी केली पाहिजेत. असे डी के खापर्डे साहेब बामसेफचे जे अध्यक्ष होते ते सांगायचे आणि लोकांना कन्व्हिन्स करायचे की तू यासाठी साहेब झालास कारण समाजाने संघर्ष केला, महापुरुषांनी संघर्ष केला, म्हणून तुला संविधानाच्या माध्यमातून हक्क अधिकार मिळाले, शिक्षणाचा अधिकार मिळाला, नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळालं आणि म्हणून तू साहेब झालास. नाहीतर याच्या आधी तुझा बापाचा बाप का साहेब नाही झाला आणि तूच कसा काय साहेब झाला? याचं उत्तर त्या माणसाकडे, त्या अधिकाऱ्यांकडे नव्हतं. आणि म्हणून असं कन्व्हिन्स करत अधिकाऱ्यांना तयार करण्याचं काम बामसेफ संघटनेने केलं. अशा अनेक सामाजिक संघटना आहेत, त्यांचा हात आहे याच्यामध्ये जागृतीमध्ये, आणि म्हणून आज समाज जागृत झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये संविधानाची माहिती सर्वांना झालेली आहे.
कॉफी नहीं
चहा पिया कॉफी.
और कॉफी में बहुत बहुत कॉफी पड़ा तो कॉफी चाय का आदत बहुत खराब है, बहुत पी बार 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 बार।
मी प्रॉपर हिंगोलीचा आहे, ते मुंबईला राहतो.
बचता भी है क्या ये? आवाज किधर है? सब
आपण कुठून आहात विचारलं ना तुम्ही यशराज गेमर.
वो बढ़ती है ना ब्लूटूथ, फोन फोन का आवाज आई.
मी प्रॉपर, माझा जिल्हा प्रॉपर जिल्हा हिंगोली आहे आणि मी
गढ़चिरौली से कॉफी लाई थी, गढ़चिरौली उधर से कॉफी लाई थी, दो तीन साल थी हमारे घर ऐसा डब्बा.
हाँ
मुंबईमध्ये राहतो.
रहने दो.
वहाँ से खा के आते
वामन मेश्राम साहेब
बाबा जी को दीजिए कुछ तो खाने के लिए।
लाडू हो गया इसलिए
होणे ई व्ही एम साठी.
काम करके आदमी आया है,
हा, ई व्ही एमच्या विरोधात त्यांनी खूप मोठी जागृती केलेली आहे.
मैं इधर बैठी क्या?
आदमी काम करके आया है का?
उसको पूछते तो बहुत परेशान करता है, इसलिए पूछ नहीं करता.
दोन वेळा कन्या ते कन्याकुमारी ते काश्मीर, काश्मीर ते कन्याकुमारी असे त्यांनी दोन वेळा ई व्ही एम मशीनच्या संदर्भात जागृती केलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात जागृती केलेली आहे. सुप्रीम कोर्टाचा हवाला दिलेला आहे त्यांनी. डॉक्टर सुब्रम सुब्रमण्यम स्वामी सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला. यावर त्यांनी संपूर्ण भारतभर जागृती केली वामन मेश्राम साहेबांनी. त्यानंतरच हे काँग्रेस वगैरे हे सगळे करायला लागलेत. परंतु असं वेगळ्या वेगळ्या गटातटात युद्ध करून होत नाही, गटातटात आंदोलन करून यश मिळणार नाही. तर काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी सर्व नेत्यांनी एकत्र आलं तर आपण ई व्ही एम मशीन बंद करू शकतो. कारण घटनेमध्ये ई व्ही एम मशीनचा कायदाच नाही आहे, हे बेकायदेशीर आहे E V M machine. Article People Representation Act fifty nine यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, बॅलेट पेपरवर फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट निवडणुका झाल्या पाहिजेत. ई व्ही एम मशीनचा उल्लेखच नाही आहे. ई व्ही एम मशीनचा निवडणुका ई व्ही एम मशीनद्वारे घेण्याचा काहीच कुणालाच अधिकार नाही आहे. आणि article sixty one A capital एमध्ये असं आहे की अपवादात्मक जिथे समजा युद्धजन्य परिस्थिती असेल किंवा नैसर्गिक संकट असेल किंवा काहीतरी मोठं संकट असेल, काहीतरी मोठा प्रॉब्लेम असेल, तिथे पोहोचू शकत नसेल, तर अपवादात्मक एखाद्या ठिकाणी मशीनद्वारे निवडणुका घेता येऊ शकतात कॅपिटल ए मध्ये. वामन मेश्राम साहेब अच्छे होते.
हो भाऊ, बरोबर आहे आपले. ई व्ही एम मशीन मी तर मी अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत. मी आधी माझा विधाता न्यूज चॅनल चालवत होतो, ते हॅक झाल्यामुळे मी बंद केलं. नंतर मग Dhamma Niti vlog चालू केलेला आहे. तर काय झालं, त्यामध्ये मी बिंदास बोलायचो की या ई व्ही एम मशीन या हरामखोरांच्या डोक्यावर फोडा, तोपर्यंत फोडा जोपर्यंत ई व्ही एम मशीनचा चुराडा होत नाही तोपर्यंत फोडा. म्हणजे ई व्ही एम मशीनचे तुकडे तुकडे होईपर्यंत ई व्ही एम मशीन ज्या हरामखोरांनी या ई व्ही एम मशीन आणल्या आणि त्याचा जो गैरवापर करत आहेत त्यांच्या डोक्यावर या ई व्ही एम मशीन फोडल्या पाहिजेत. इतके मी व्हिडिओ टाकायचो. दोन वर्ष विधाता न्यूज चालवलं, मग ते हॅक झाल्यामुळं मी तो बंद केला आणि Dhamma Niti vlog चालू केला. मराठा आरक्षणाच्या समर्थनात मी व्हिडिओ भरपूर टाकले होते तेव्हा. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण कारण सांगायचो मी, कारण मराठा समाजाला आरक्षण छत्रपती शाहू महाराजांनी की दिलं होतं ना, एस सी एस टी ओबीसींना मराठ्यांना आरक्षण दिलं होतं छत्रपती शाहू महाराजांनी. त्याचा उदाहरण उदाहरण देऊन मी सांगायचो, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी लागू करा. हो भाऊ, बरोबर आहे आपले. Okay, thank you. तर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बऱ्या बऱ्याच लोकांना तरी माहिती नाही. बाबासाहेब आंबेडकर, मी एक भाषण वा लोकमतमध्ये वाचलं होतं
अरे ये मालूम
शरद पवार साहेबांचं.
अरे
शरद पवार साहेबांनी भाषण केलं होतं, ते भाषण लोकमतमध्ये आलं होतं दोन हजारमध्ये नागपूरला शरद पवार साहेब.